सो फायनली आपण डे फोरवरती पोचलो आहे आणि खूप मॅसेजेस येत आहेत आम्हाला की मॅम, आम्हाला नेक्स्ट व्हिडिओ सेंड करा. सो एव्हरी डे तर आपण तुम्हाला सेंड नाही करू शकत. तुम्हाला फक्त ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब केल्यावरती तुम्ही जर बेल आयकॉनवरती क्लिक केलं तर ते नोटिफिकेशन तुम्हाला येणार आहे आणि जरी नाही आलं तरी तुम्ही स्वतःहून चॅनलला सर्च करा आणि व्हिडिओ कंटिन्यू येणार आहेत. आणि ह्याच्या आधीचे पण जे मी व्हिडिओ बनवलेत ना, या चॅनलवरती जास्त व्हिडिओज नाही आहेत. सो आत्ताही जर टोटल व्हिडिओ तुम्ही बघितले तर दहा ते पंधरा आहेत. सो तुम्ही सगळे व्हिडिओ बघून काढू शकता आणि then ह्या सिरीजला कंटिन्यू करू शकता. सो चला सुरुवात करूया आजच्या ह्या अमेझिंगशा टॉपिकला. सो आजचा टॉपिक वाचूनच तुम्हाला कळलं असेल की लॉ ऑफ व्हायब्रेशन. सो आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनबद्दल ऐकलं आहे, लॉ ऑफ अझम्पशनबद्दल मी नेहमी बोलते, पण आज आपण लॉ ऑफ व्हायब्रेशनबद्दल बोलणार आहोत. सो जसं कालच्या टॉपिकमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की जोपर्यंत आपण केकमध्ये बेकिंग पावडर नाही टाकत तोपर्यंत तो केक कधीच फुगत नाही. सो त्याच प्रकारे जोपर्यंत तुम्ही तुमच्या मॅनिफेस्टेशन्समध्ये, म्हणजे तुम्हाला हव्या असलेल्या इच्छा, त्यांच्यामध्ये फिलिंग्ज मिक्स नाही करत तोपर्यंत तुमचा मॅनिफेस्टेशनचा केक कधीच तयार होणार नाही. सो जेव्हा तुम्हाला मॅनिफेस्टेशन्सला तुमच्या रिअल करायचं असतं तेव्हा खूप साधं आणि सोपं काम करायचं आहे, लॉ ऑफ व्हायब्रेशनवरती काम करायचं आहे. सो व्हायब्रेशन एका दिवसात बदलतील का? तर अजिबात नाही. त्याच्यासाठी आपल्याला प्रॅक्टिस करावी लागते. सो एखादी समजा तुम्ही गाडी चालवायला शिकताय, सो पहिल्या दिवशी तुम्हाला नाही जमणार, बॅलन्स जाईल किंवा पडायला होईल. दुसऱ्या दिवशी थोडं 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 समजायला लागतं. पण असेच जेव्हा आठवडे होतात, वीस दिवस होतात, तेव्हा तुमचा हात जेव्हा पक्का होतो तेव्हा तुम्ही ड्राईव्ह करायला शिकलेला असता. सो त्याच प्रकारे law of attraction, law of vibration, ब्रह्मांडाचे सगळे नियम असेच काम करतात. कुठल्याही गोष्टीला आपण थोडासा वेळ दिला सो त्या गोष्टी ऑटोमॅटिकली आपल्यासाठी काम करायला लागतात. सो लॉ ऑफ व्हायब्रेशन खूप सोपं आहे. जसं तुम्ही एफ एमवरती एखादं चॅनल सेट करत असता, सो जेव्हा ते चॅनल परफेक्टली सेट होतं तेव्हाच तुम्हाला तो आवाज ऐकायला येतो. सो त्याच प्रकारे तुमचं आणि युनिव्हर्सचं ट्युनिंग बसायला थोडासा वेळ लागतो. सो असं आपण बघितलं तर पूर्ण जगामध्ये लाखो भाषा बोलल्या जातात. तुम्ही इंडियाचंच घ्या ना, किती विविधता आहे, पण प्रत्येक भाषेपेक्षा एक व्हायब्रेशन असतं. सो Universe प्रत्येकाशी व्हायब्रेशननी कम्युनिकेट करतो. सो जेव्हा मी जीवात्मा जगताचे कायदे हे पुस्तक वाचलं होतं, लॉज ऑफ स्पिरिट वर्ल्ड, तेव्हा मला समजलं होतं की ईश्वराच्या घरी म्हणजे वरती तिकडे कुठलीही भाषा बोलली जात नाही. तिथे प्रत्येकजण एकमेकांशी व्हायब्रेशननी कम्युनिकेट करतो. पण आपल्याला पृथ्वीवरती राहून या भाषेची खूप सवय झालेली आहे. बेसिकली आपण डिपेंडंट आहोत. पण आता कसं होतं आहे की मी अफर्मेशन्स खूप करते मॅम, मी तर नेहमी म्हणते की मी सक्सेसफुल आहे, पण माझ्यासोबत तर त्या गोष्टी काहीच घडत नाही आहेत. सो त्याचं आज उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे.
सो मी म्हणते की मी करोडपती आहे, पण माझ्या व्हायब्रेशन्समध्ये जर मी गरीब आहे तर ते सक्सेस मी कधीच अट्रॅक्ट करू शकणार नाही, कारण मी बोललेली गोष्ट आणि मी कर करते ती कृती ती फार वेगळी आहे. सो माझं ब्रेन कन्फ्यूज होणार की अरे ही मागते वेगळं पण ही स्वतःला समजते वेगळं. सो त्याला इतका वेळ नाही आहे. तो तुमच्या रिॲक्शन्सना, तुमच्या तुमच्या ॲक्शन्ससोबत तुमची जी व्हायब्रेशन आहे त्यांना प्रतिक्रिया करत असतो. सो जेव्हा तुम्ही स्वतःला जे बनणार आहात ते आधीच समजायला लागता, जेव्हा तुम्ही लॉ ऑफ व्हायब्रेशनला तुमच्या लाईफमध्ये अट्रॅक्ट करता आणि त्याला यूज करायला लागता, तेव्हा तुमचं आयुष्य बदलायला लागतं. सो आयुष्य खूप साधं आणि सोपं आहे. परमपिता परमात्मा म्हणजे ईश्वर, ज्याच्यावरती पण तुमचा विश्वास आहे, त्यांनी तुम्हाला पृथ्वीवरती पाठवताना फक्त एकच गोष्ट सांगून पाठवलेली आहे की तू जे विचार करशील ते तुला भेटेल. पण आपला नाईंटी पर्सेंट विचार हा नको त्या गोष्टी विचार करण्यामध्ये जातो. सी, एक मंत्र आयुष्यात नेहमी लक्षात ठेवा, जे झालंय ते तुम्ही कधीच बदलू शकणार नाही. इवन एक तासाआधी मी जे काम करत होती ते मी आता परत कधीच करू शकणार नाही, कारण पास्ट हा झालेला असतो. सो पास्ट हा नेहमी आपल्याला कसं करत असतो, टेन्शन देत असतो ना, दुखी करत असतो, आणि फ्युचर आपल्याला घाबरवत असतो. सो फ्युचर तुम्ही पाहिलंय का? आता एक तासानंतर काय होणार आहे माझ्यासोबत हे मलाही नाही माहिती. कदाचित खूप मोठी लॉटरी लागू शकते, कदाचित खूप मोठा गुड न्यूजचा कॉल येऊ शकतो, किंवा कदाचित माझं पूर्ण वर्षाचे सेशन बुक होऊ शकतात. सो काहीही होऊ शकतं. सो फ्युचर तुम्हाला माहिती नसतं, पण तरीसुद्धा तुम्ही पॅनिक होत असता. सो फ्युचर हे घाबरवतं, पास्ट हे आपल्याला रडवतं, म्हणजे आपल्याला दुःख देतो. सो ह्या दोन्हीही गोष्टी आपल्या हातात नाही. सो जे आपल्या हातात नाही त्याच्यावरती वेळ का वाया घालवायचा? सो पास्टला सोडून द्या, फ्युचरचा विचारच नका करू. जे काही होणार आहे ते देव करणार आहे आणि ते तुमच्यासोबत खूप छानच करणार आहे. आता तुम्ही इथपर्यंत आलात, कोणी आणलं? ह्या वेळेला कितीतरी लोकं असतील जे व्हेंटिलेटरवर असतील तुमच्या आजूबाजूच्या हॉस्पिटल्समध्ये, बट स्टील तुम्ही आणि मी इझिली ब्रीथ करतोय. सो हे ब्रीदिंग करणं हे इतकं सोपं नाही आहे. आज ते व्हेंटिलेटरवरती का आहेत? कारण की ते ब्रीदिंग करू नाही शकत आहे, सिस्टम त्यांची ती काम नाही करत आहे. सो तुम्हाला समजायला हवं, जे काही आपल्याला देवाने दिलं आहे ना ते खूप प्रेशियस आहे. हा जो करोडोचा ऐवज आहे, आज मी तुम्हाला म्हणाले मी तुम्हाला ट्वेंटी लॅक्स देते, मला तुमचा हार्ट द्या, तुम्ही कधीच नाही देणार. मी म्हणाले किडनी द्या, तुम्ही ती सुद्धा नाही देणार. Because आपला प्रत्येक अवयव हा प्रेशियस आहे आणि तो कुठल्याही पैशांनी विकत घेता येत नाही. जे आज खूप मोठ्या प्रॉब्लेम्समध्ये आहेत, हेल्थ प्रॉब्लेम्सना घेऊन त्यांना चॅलेंजेस आहेत, त्यांना माहिती आहे की ह्या अवयवांचं काय महत्त्व आहे ते, आणि ते देवाने तुम्हाला सहज दिले हो. सो त्याची रिस्पेक्ट करा, व्हायब्रेशन्स बदला, जे आहे त्याच्यात समाधान माना मग जे नाही आहे ते सुद्धा तुमच्या आयुष्यात येण्यासाठी देव त्या गोष्टींमध्ये तुम्हाला तयार करतो. Always believe. So believe हा जो एक शब्द आहे ना, हा मला नेहमी इन्स्पायर करत असतो. माझ्या वॉलपेपरवरती सुद्धा मी बिलीव्ह लिहिले आहे. माझ्या जिथे जिथे नजर जाते तिथे मी बिलीव्ह हा शब्द लिहून ठेवते. Because जेव्हा तुमचा विश्वास असतो ना, तेव्हा सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात घडायला लागतात. पण मी म्हणाली ना की देवाने जर रातोरात सोनालीला व्हायरल केलं किंवा रातोरात मला करोडपती केलं असतं किंवा अरबोपती केलं असतं, करोडपती तर आजकाल मोस्टली सगळेच असतात, पण जर आपल्याला रातोरात त्यांनी अरबोपती केलं तर आपल्या डोक्यात हवा नाही का भरणार? सो देवाला माहिती असतं, त्याला टप्प्याटप्प्याने आपल्याला द्यायचं असतं. सो म्हणून सोनाली घडली. जर समजा विकीची जेव्हा डेथ झाली होती तेव्हा मला माझ्या इन्शुरन्सचा क्लेम भेटला असता. त्या एका वर्षीच आम्ही आमचं प्रीमियम नव्हतं भरलं. एकदा मी माझी कंप्लीट स्टोरी सांगेन, सो you will understand की आपल्याला वाटेल तितकं प्रत्येकाचं आयुष्य इझी नसतं. तुम्हाला वाटत असेल की अरे या मॅम तर खूप सोप्या पद्धतीने बोलतायत, ह्यांनी तर काही बघितलंच नसेल, माझ्या आयुष्यात मला माहिती आहे की मी काय भोगलं आहे. सो प्रत्येकाने त्यांच्या आयुष्यात भोगलेलं असतं. फक्त फरक असतं, फ फक्त फरक एवढा आहे की आपल्यामध्ये मी त्याच्यामध्ये चूज केलं पॉझिटिव्ह राहून त्याच्यामध्ये सुद्धा काही चांगलं बघता येईल आणि त्याच्याने मी पुढे आले. सो आयुष्यात प्रत्येकाच्या काही ना काही घडतंय. तुम्हाला वाटत असेल सेलिब्रिटीज, त्यांची लाईफ कॅमेरा मागची तुम्हाला नाही माहिती. सो प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही चॅलेंजेस असतात. So it's okay, it's a part of journey. जर तुम्हाला गुलाबजाम आवडतात म्हणून मी रोज गुलाबजाम खायला घातले, खाल का? सो आपल्याला पोळीसुद्धा पाहिजे, आपल्याला चपातीसुद्धा, म्हणजे चपाती आणि पोळी एकच झालं म्हणा. आपल्याला चपातीसुद्धा पाहिजे, आपल्याला भाजीसुद्धा पाहिजे, आपल्याला भातसुद्धा हवा आहे, आपल्याला डाळसुद्धा हवं आहे, आपल्याला एक कम्प्लीट मील हवा असतो. सो त्याच प्रकारे आपल्याला आपल्या आयुष्यात समजायचं आहे की जे काही होतं आहे ते आपल्या भल्यासाठी होतं आहे. सो का हे लो व्हायब्रेशन्स तुम्हाला आवडत आहेत? या लो व्हायब्रेशनची ना सवय झाली आहे. दोन प्रकारचा नशा असतो. एक समजा एखादा व्यक्ती ड्रग्सचं सेवन करतोय किंवा दारू पितोय खूप, सो आपण म्हणतो की नाही त्याला तोच नशा आहे. पण सगळ्यात वाईट नशा दुःखाचा नशासुद्धा असतो. आपलंच दुःख जेव्हा आपण सारखं सारखं चघळत बसतो, ह्याला त्याला सांगत राहतो, तेव्हा आपण त्याला कुठे ना कुठे मल्टिप्लाय करत असतो आणि तेच घाबरलेले टेन्शनवाले व्हायब्रेशन Universe मध्ये जातात आणि तेच आपल्या आयुष्यात रिटर्न येतात. सो प्लीज आपलं दुःख सांगणं बंद करा, आपले व्हायब्रेशन्स बदला. जसं तुम्हाला एखादं गाणं नसेल आवडत ना एफ एमवरती, तर तुम्ही चेंज करताना, स्टेशन चेंज करताना, दुसऱ्या फ्रिक्वेन्सीमध्ये सेट करताना तुमच्या बटनाला. सो आयुष्याचं बटन रिसेट करा. जे झालंय ते तुम्ही कधीच बदलू शकणार नाही आणि आणखीन किती वाईट व्हायचं राहिलंय आणि जे होणार आहे ते मिस्ट्री आहे. So just enjoy the day. उद्या काहीही होऊ शकतं. तुम्हाला एखादी गुड अपॉर्च्युनिटी भेटू शकते, तुमचं भविष्य बदलू शकतो. जी व्यक्ती तुमच्यावरती प्रेम करते ती व्यक्ती अचानक तुमच्या आयुष्यात येऊ शकते, ती तुम्हाला खूप हॅपी ठेवू शकते, काहीही होऊ शकतं. सो आपल्याला नेहमी बदलासाठी तयार असायला हवं. पण जे होणार आहे ते अजून झालं नाही आहे, त्याच्यासाठी उगाचच टेन्शन घेण्यात काय अर्थ आहे?
की उद्या माझ्याकडे पैसे असतील की नाही, माझं फ्युचर कसं असेल, मॅम मी सक्सेसफुल होईन की नाही, मॅम मी घर घेऊ शकेन की नाही. आत्ता सगळं ठीक आहे ना, सो आत्तावरती फोकस करा. सो कहते हैं ना, जब तुम्हारा नाव अच्छा तो तुम्हारा सब अच्छा. सो पॉवर ऑफ नाव हे पुस्तक जेव्हा मी वाचलं ना, तेव्हा बऱ्याचशा गोष्टी मला समजल्या. आमचे माइंड रिप्रोग्रामिंगचे क्लासेससुद्धा चालतात. सो लोकं विचारतात की का करायचे बरं. सो मी सुद्धा कधी काळी केले होते. आज मी माझ्या एज्युकेशनवरती ऑलमोस्ट पाच ते सहा लाख रुपये खर्च केले आहेत. सो त्यामुळे आज मी नॉलेजेबल होऊ शकले. So learning is always earning. कुठलीच गोष्ट वाया कधीच जात नसते. सो रेखीचे क्लासेस असतात, आमचे माइंड रिप्रोग्रामिंगचे क्लासेस असतात. रोज रात्री मेडिटेशन बॅच असते साडेनऊ ते साडेदहा, पण ती हिंदीमध्ये असते. त्याचं कारण एकच आहे की मराठीमध्ये मी फार कम्फर्टेबल होते, पण मला माझं breaking the habit of being myself करायचं होतं. सो मला मराठीच पुस्तकं वाचायला आवडायची, मला हिंदी डोक्यावरून जायचं. हिंदी आवडायचं असं नाही की नाही आवडत, because I stay in Mumbai, but मला असं मराठी जाम जवळचं वाटायचं आणि मी खूप मराठीत कम्फर्टेबल होती. पण मला माझं ते सर्कल तोडायचं होतं, म्हणून मी हिंदीमध्ये रीडिंग सुरू केलं. आणि हिंदीमध्ये जेव्हा मी रीडिंग सुरू केलं त्याच्यानंतर मला समजायला लागलं की नाही, आपल्याला जमतंय. आणि आज जेव्हा मी हिंदी शब्द वापरते किंवा हिंदी व्हिडिओ बनवते, सो तेव्हा ज्या माझ्या मॅम होत्या त्या म्हणायच्या की अरे लगता ही नहीं है की तुम्हें हिंदी नहीं आता है, तुम तो कितना अच्छा बोल लेती हो. सो ह्या सगळ्या गोष्टी कशा व्हायला लागल्या आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा आपण पुढे जातो, आपल्या सर्कल्समधून, आपल्या जुन्या हॅबिट्समधून, जुन्या सवयीमधून बाहेर पडतो ना, तेव्हाच आपण एखादा नवीन फ्युचर क्रिएट करू शकतो. सो I really want की तुमच्या आयुष्यात आता ना बदल घडायलाच हवा. सो सोडून द्या ह्या सगळ्या गोष्टी, हॅपी राहा, सुखी राहा, समाधानी राहा. तुमचं चॅनल चेंज करा. चॅनल चेंज केलं तर बोलताय ना, जो बाजा बज रहा है तेच स्टोरी आता तुमच्या आयुष्यात प्ले होते सारखी सारखी. व्हायब्रेशन्स बदलले तर तीच फ्रिक्वेन्सी Universe ला जाते, कारण Universe हा व्हायब्रेशनची भाषा समजतो. जर आज तुम्हाला मराठी कळते आणि मी अंडूगुंडू बोलली तर तुम्हाला काहीच कळणार नाही, पण तुम्हाला मराठी समजते कारण आपण आपली भाषा मॅच झाली. सो Universe ला आता काय होतंय माहिती आहे का, आपण जे बोलतोय ना ते अंडूगुंडू वाटतंय, because आपले व्हायब्रेशन्स वेगळे आहेत, आपले व्हायब्रेशन्स घाबरलेले आहेत, गोंधळलेले आहेत, दुःखी आहेत आणि आपण खूप कंप्लेंट झोनमध्ये आहोत. आणि आपण Universe ला बोलतो की नाही मी करोडपती आहे, मला सुखी राहायचं आहे, मला हॅपी राहायचं आहे. सो देव नेहमी म्हणतो की जे हवं आहे ना ते मानायला शिका, ते मिळालं आहे हे माना आणि त्या व्हायब्रेशन्सना फील करा. सो जेव्हा तुमचे व्हायब्रेशन सेट होतील ना Universe सोबत, तेव्हा सगळ्या गोष्टी छान व्हायला लागतील. आणि रिक्वेस्ट आहे, जेव्हा पण माझं स्वतःचं एक पर्सनल रुटीन असतं, माझं मेडिटेशनच्या वेळा असतात, माझे क्लासेस चालू असतात, पर्सनल सेशन्स असतात, माइंड रिप्रोग्रामिंगची मुलं असतात, रात्री मेडिटेशन बॅच असते. सो थोडासा रिप्लाय येण्यासाठी वेट करा.
असं नाही आहे की तुम्ही आज मला कनेक्ट केलं तर लगेचच तुम्हाला डिटेल्स भेटेल. आम्ही प्रयत्न करतो की त्याच दिवशी तुम्हाला डिटेल्स भेटाव्यात आणि I think सगळे हॅपीसुद्धा आहेत. पण कधी कधी एक तास, दीड तास, दोन तास, पाच तास माणूस बिझीही असू शकतो, because आमचं स्वतःचंसुद्धा पर्सनल रुटीन आहे. सो कधी कधी नाही जमत इन्स्टंट रिप्लाय करायला, पण वेट करायलासुद्धा आपल्याला यायला हवं की नाही? पेशन्स असायला हवेत. सो पेशन्स असतील ना तर तुम्ही आधी जंग उधारी जीत लोगे आप. सो पेशन्स असणं फार महत्त्वाचं असतं. सो बस हॅपी राहा, सुखी राहा, व्हायब्रेशन्सना चेंज करा, because जेव्हा तुम्ही व्हायब्रेशन्स बदलता ना तेव्हा तुमच्या आयुष्यात सगळ्या चांगल्या घटना घडायला लागतात. आणि तुम्हाला जर एव्हरी डे एक ते दीड तास स्वतःसाठी द्यायचं आहे, सो मेडिटेशन बॅच जॉईन करा. मी स्वतःहून पर्सनली ती बॅच घेते. त्याच्यामध्ये आम्ही रोज रात्री मेडिटेशन्स करतो, वेगवेगळ्या प्रकारचे अफर्मेशन्स करतो, ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस करतो, वेगवेगळ्या टाईपचे प्रॅक्टिसेस होतात, ज्याने तुम्ही एक तास फक्त मला देता तेव्हा तुमच्या आयुष्यात ऑटोमॅटिकली बदल घडायला लागतो. वर्ष तसंही संपायला आलं आहे, अजूनही आपल्याकडे खूप दिवस आहेत आणि आपण खूप मोठं मोठं मॅजिक करणार आहोत. प्रिव्हियसली सांगितलेल्या सगळ्या गोष्टी एव्हरीडे करायच्यात. आज हे करायला लागली म्हणून उद्याचं जे काल सांगितलेलं आहे ते कधीच विसरायचं नाही, because जेव्हा आपण थ्री सिक्स्टी फाय एक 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 सवय बदलू ना, तर जेव्हा वर्ष बदललेलं असेल ना तेव्हा तुम्ही स्वतःला ओळखू नाही शकणार, इतका बदल तुमच्यात झालेला असेल. आधी मी खूप शाय टाईपची मुलगी होती. मला असं वाटायचं की मी खूप कमी बोलते सगळ्यांशी, म्हणजे इन my personal life मी जास्त लोकांमध्ये इन्व्हॉल्व नाही होत. माझा जो सर्कल आहे तो फार कमी आहे, मित्रमैत्रिणी पण फार कमी आहेत. सो माझ्यासारख्या मुलीसाठी ही फील्ड जिथे येऊन बिंदास बोलणं, सगळ्यांशी कनेक्ट करणं हे माझ्यासाठी खूप इम्पॉसिबल होतं. सो माझ्यासोबत जर समजा लिफ्टमध्ये कोणी असतील ना तर मी त्यांच्याकडे सुद्धा नाही बघत, माझं लक्ष फक्त माझ्याकडे असतं. म्हणजे इतक्या इंट्रोवर्ड म्हणजे इंट्रोवर्ड होती मी, म्हणजे म्हणतो ना आपण की थोडे शाय. पण जेव्हा मी स्वतःवरती काम करायला सुरुवात केलं, सो आज मी अननोन क्लायंटशी सुद्धा खूप छान बॉन्ड क्रिएट करू शकते just because of my aura. So मला एव्हरी डे प्रत्येक सेशननंतर लोकं म्हणतात की मॅम एक पर्सनल सेशन बुक केलं पण माझे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले, तुमच्याशी बोलून ना मला फार हलकं वाटलं. सो माझ्यात आणि तुमच्यात काही फरक नाही आहे, तुम्हीसुद्धा माझ्या इथे पोचू शकता. फक्त तुम्हाला स्वतःवरती काम करायचं आहे, मेडिटेशन करायचं आहे, स्वतःचे व्हायब्रेशन्स बदलायचे आहेत. जेव्हा तुमचे व्हायब्रेशन्स चांगले असतील ना तेव्हा तुमच्याशी बोलणाऱ्या प्रत्येकाला चांगलं वाटणारच आहे. सो काही आपल्याला सुंदर हूरपरी दिसायची गरज नसते किंवा स्वतःवरती इतकं काही करायची गरज नसते. तुमचे कपडे किंवा तुमचं राहणं हे कधीच तुमचं सक्सेस डिफाईन नाही करत. ते तुमच्या पर्सनॅलिटीला एक चांगली छटा देऊ शकतात, पण जी तुमचं नॉलेज आहे ते कोणीच तुमच्याकडून चोरू नाही शकत. आणि तुमचा ऑरा, सो तुमचा ऑरा तुमच्या पर्सनॅलिटीला डिफाईन करत असतो. सो समजून घ्या मी जे समजवण्याचा प्रयत्न करते, कारण मी जे जगले तेच तुम्हाला मी सांगते आणि ह्याच्यातूनच मी जर माझी नैया पार लावू शकते, सो तुम्हीही लावू शकता. फक्त व्हायब्रेशन बदला.
सो खुश राहा, सुखी राहा, हॅपी राहा, फक्त स्वतःसाठी चांगला विचार करत राहा. सो आजचा तुमचा टास्क येताच काय इतकाच आहे की व्हायब्रेशन बदलण्यासाठी काय करायचं आहे, पॉझिटिव्ह गाणी ऐकायची आहेत. आपण काय करतो, नेगेटिव्ह गाणी ऐकतो आणि तेच व्हायब्रेशन अट्रॅक्ट करतो. सो आपल्या हृदयामध्ये आहे ना सगळे शब्द गाण्याचे जात असतात. सो चांगली गाणी निवडा. जर एखादा नेगेटिव्ह थॉट येतोय, जर तुम्ही स्वामींना मानता तर म्हणा की ना अशक्य शक्य स्वामी करतील, काही नाही, सगळं नीट होणार आहे. किंवा म्हणा ना की मी परमेश्वराची मुलगी आहे, माझं सगळं छान आहे, मी परमेश्वराचा मुलगा आहे, माझं सगळं छान आहे. कॅन्सल डिलीट कॅन्सल डिलीट बोला. सो जेव्हा आपण एखादा शब्द वापरतो तेव्हा त्या शब्दाचा अर्थ असतो. सो तो जो अर्थ असतो ना तो अर्थ त्या गोष्टीला म्हणजे क्रिएट करतो. सो जेव्हा तुम्हाला नेगेटिव्ह थॉट आला आणि तुम्ही म्हणायची सवय लावलीत ना कॅन्सल डिलीट कॅन्सल, असं काही होणार नाही आहे, मी खूप भाग्यवान आहे, माझ्यासोबत सगळं छान होणार आहे. हे एक वाक्य जर तुम्ही रटायला सुरुवात केली ना, माझ्या बिगनिंगला सुद्धा मी हे सगळंच केलेलं आहे. नंतर हळूहळू नेगेटिव्ह विचार येणं बंद होतात, because त्या केमिकलची आपल्याला सवय झालेली आहे आणि ते केमिकल कुठलं, दुःखाचं केमिकल. सो आपण सुद्धा नशा करतोय नेगेटिव्ह गोष्टींचा. सो ते विचार सोडा, सिम्पथी घेणं सोडा, चांगल्या व्हायब्रेशनमध्ये या. जेव्हा तुमचे व्हायब्रेशन्स बदलतील ना तुमचं आयुष्य आपोआप बदलेल. खूप सुखी राहा, खूप हॅपी राहा. मी आहे तुमची फ्रेंड स्पिरिच्युअल सोना. सो माझं हिंदी चॅनलसुद्धा आहे, त्यालासुद्धा सबस्क्राईब करा. आणि कनेक्ट विथ सोना ह्या नावाने इंस्टाग्रामवरती सुद्धा आम्ही आहोत, तिथे सुद्धा हिंदीमध्ये वेगवेगळे व्हिडिओज येतात. सो जितकं कनेक्ट राहता येईल तितकं राहा. चांगल्या विचारांचं डाईट तुमच्या माइंडला द्या, हंड्रेड पर्सेंट आयुष्य बदलणार आहे. आणि मी तुम्हाला सांगते की देव वेळेच्या नंतर किंवा वेळेच्या आधी कधीच काही देत नसतो, त्याची डिलिव्हरी ॲक्युरेट ऑन टाईम असते. सो जस्ट रिलॅक्स, मोठे श्वास घ्या, नाकाने श्वास घ्यायचा, तोंडाने श्वास सोडायचा. असं पाच वेळा जरी केलं तरी आपण रिलॅक्स होतो. सो पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.